जलजीवन मिशन योजनेंतर्गत कर्जत तालुक्याची नळ पाणी पुरवठा आढावा बैठक संपन्न. कर्जत प्रतिनिधी. कर्जत तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनांचा आढावा घेण्याबाबत कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 जून 2024 रोजी बाळासाहेब भवन, जनसंपर्क कार्यालय, कर्जत येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान कर्जत तालुक्यातील मंजूर व प्रगतीपथावर तसेच पूर्ण झालेल्या योजनांचा आढावा घेण्यात आला. यातील जवळपास कर्जत तालुक्यात 123 योजना मंजूर असून 24 योजना पूर्ण व 92 योजना प्रगतीपथावर आहेत. या बैठकीत काम करत असताना व योजना परिपूर्ण करत असताना तेथील निर्माण होणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, तालुका प्रमुख संभाजी शेठ जगताप, उप अभियंता मिटकरी साहेब, शाखा अभियंता सुजित धनगर, करडे व पाणीपुरवठा विभागाचे इतर अधिकारी व ठेकेदार यावेळी उपस्थित होते.